नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजार भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे आणि मार्च महिन्याचा विचार करता या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव हे कसे राहण्याची शक्यता आहे आणि या शक्यतेमध्ये आपण सोयाबीनची विक्री अखेर कोणत्या भावावर करायला या ठिकाणी पाहिजे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा जर आपण विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे च्या दरम्यान आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दिवसाला होणारी आवक ही दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे. भविष्याचा विचार केला तर सोयाबीनची ही आवक मार्च महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसात सव्वा लाख क्विंटल पर्यंत आणि एकतीस मार्च पर्यंत आपल्याला एक लाख क्विंटल पर्यंत खाली येताना दिसणार आहे. कमी होणारा सोयाबीनचा पुरवठा, वाढत जाणारी काही प्रमाणात सोयाबीनची मागणी ही सोयाबीनच्या बाजार भावाला तेजी प्रदान करणार. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा आपल्याला मार्च महिन्यात चार हजार सहाशे पार जाताना दिसू शकतो. पण आंतरराष्ट्रीय बाजारातील दबावामुळे सोयाबीनच्या भावातील ही तेजी चिरकाल टिकण्याची या ठिकाणी अजिबात शक्यता दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री मार्च महिन्यात कोणत्या भावावर करावी या प्रश्नाचं उत्तर आहे की इथून शंभर ते दोनशेची तेजी आपल्याला मार्च महिन्यात शंभर टक्के दिसणार आहे. या तेजीमध्ये आपल्या आर्थिक गरजेनुसार जर आपण पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन विकलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. म्हणून मित्रांनो, जास्त अपेक्षा नको, जास्त लोभ नको, कारण सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड तेजी या ठिकाणी अजिबात दाखवणार नाही. तर यानुसार मित्रांनो, भविष्यात आपण प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.